आज मित्रांनो खूप दिवसानंतर आपण सोन्याच्या गोट्यावर आलो होतो आणि आता सोन्याला पोहणीसाठी नेणार आहेत. जशी पिकअप आली तसं उठून उभा राहिला पटकन, पिकअपकडे बघतोय. तर त्याला घेऊन जाऊया आता, पोहणी बघूया आज सोन्याची कशा पद्धतीने होणार आहे. आणि हा आहे बावऱ्या 5050 एक नंबर. आणि हा आपला छोटा मानक्या 5050. आता सोन्याची पोहणी आज बघणार आहे मित्रांनो. आज मी फर्स्ट टाईम अड्ड्या इकडे यांच्या गोट्यावरती आलो आणि आज पोहणी बघण्यासुद्धा योग आपल्याला भेटतोय. हे खरंच अविस्मरणीय आहे, कारण की याला फक्त आपण यूट्यूबवरच्या माध्यमातूनच बघितला होता. पण आज जयेशदादा पण भेटले आणि चेतनदादा पण भेटले. आणि आज आता आपण सोन्याला जाऊया आणि सोन्याची पोहणी वगैरे बघूया कशा पद्धतीने होते ती. चला आता सोन्या चाललाय टेम्पोमध्ये. आता पोहणी टाकायची, आता पोहणीला घेऊन चाललेत त्याला. पण त्याची पोहणी पण आज बघणार आहे सोन्याची. थोडा पायाला त्रास आहे मित्रांनो, उचलून टाकतो पाय, पूर्ण प्रॉपर फोल्ड नाही होत त्याचा पाय. हा जयदादांचा मुलगा आहे सामर्थ्य, सामर्थ्य पण आहे.
हो.
टेम्पोत भरून आता पोहण्यासाठी आपण चाललोय. बावऱ्याला पण नेत आहेत सोन्यासोबत. तर मित्रांनो आपण सोनारपाड्याला आलो होतो आणि आता आपण पोहणी बघायला सोन्याची जाणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असाल तर पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून सर्व ॲक्टिव्हिटीज तुम्हाला दिसतील. आणि असंच प्रेम दाखवत राहा मित्रांनो. तर जाऊया आता तळ्यावरती आणि सोन्याची पोहणी बघूया. आपल्या मित्रांची गर्दी जमली आता. सूरज पण आलाय आपला, अतिशय.
अख्खा सीझन गेलो ना मी कुठे शिंबोरे
तू खालते ते वरती
ना, अगोदरचे ते जुने होते, अजून दोन पेंडिंग
मी तिकडे उतरतो पुढं.
किधर से?
पडशील हो अतिश.
परू तो परलो काय भाई चौका देत होतो आपल्याला.
चला मित्रांनो, तर बघा पोहणी बघा, मी सोन्याची पोहणी बघू शकता तुम्ही. किंवा मित्र आहेत आतमध्ये घेऊन चालले त्याला. आणि यूट्यूबवर सुद्धा जमले आपले सिद्धार्थ आहेत, अतिश आहे आणि सुरत दातीलकर आहे. तर बघा, आपल्याला कधी असं हे बघता आलं नाही क्षण आज.
आता बैल पाणी उतरवलं, चल जाय. चल रे. अरे सोन्या.
तिसरा राऊंड, सोन्याचा तिसरा राऊंड चालू झाला आता. पूर्ण लाईनपर्यंत पुढेपर्यंत जाणार झाड आहे तिथवर जाऊन परत रिटर्न येतो सोन्या. सोन्याचा राऊंड आलाय परत. हा दुसरा, तिसरा म्हणायला गेला, तिसऱ्या फेरीसाठी गेला होता. आणि हा कंप्लीट झाल्यावर त्याला बाहेर काढतील आणि मग छोट्या मानक्याला मग सोडतील आतमध्ये.
मानक्याची पोहणी झाली आहे, तो आता बाहेर निघालाय. बाहेर आता पोहणी टाकून.
आता बघू आपण जाऊ आणि व्हिडिओ आपण इथे समाप्त करतो.